हातरूणच्या महाविद्यालयाच्या बिनधास्त जाहिरातीमुळे वाद निर्माण झाला आहे. अस्तित्वात नसलेल्या कार्यकारिणीच्या नावाने प्रसिद्ध जाहिरातीविरोधात गावकऱ्यांनी शिक्षण उपसंचालकांकडे लेखी तक्रार केली असून सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील हातरूण गावातील महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. कारण 2 एप्रिल 2025 रोजी दैनिक देशोन्नती या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली शाळेची जाहिरात ही अस्तित्वात नसल्याने कार्यकारिणीच्या नावाने काढण्यात आलेला गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या प्रकाराबाबत गावकऱ्यांनी 17 एप्रिल रोजी शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. अध्यक्ष व सचिवपद सध्या रिक्त असूनही जाहिरात देणे म्हणजे जनतेची दिशाभूल आहे, असा ठपका त्यांच्याकडून ठेवण्यात आला आहे. या जाहिरातीत दिलेला संपर्क क्रमांकही कार्यकारी मंडळाशी संबंधित नसून एका कर्मचाऱ्याचा असल्याचे समोर आले आहे. या क्रमांकाचा वापर कोणत्या हेतूने झाला याची चौकशी होणं गरजेचं असल्याची मागणी निवेदनात केली आहे. शेकडो गावकऱ्यांच्या सह्याने सादर करण्यात आलेल्या या निवेदनात स्पष्टपणे नमूद आहे की संस्थेच्या नावाने अशा प्रकारे जाहिरात देणे हे नियमबाह्य व बेकायदेशीर कृत्य असून यामागे नेमकं कोण आहे याची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली पाहिजे. शिक्षण क्षेत्राचा गैरवापर थांबविण्यासाठी प्रशासन आता काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पदभरतीच्या संदर्भात जी आता नवीन जाहिरात निघाली, ती जाहिरात देताना सुद्धा कार्यालयाची दिशाभूल करून पदभरतीला मान्यता मिळवण्यात आलेली आहे. त्याविरुद्ध आम्ही तिथं शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रारसुद्धा केलेली आहे. माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार दाखल केलेली आहे.